धुमडेवाडीत रंगला खेळ पैठणीचा नेहा पाटील ठरल्या पैठणीच्या मानकरी गौरी गणपती उत्सवानिमित्त सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी आयोजित केलेल्या सन्मान नारीचा होम मिनिस्टर कार्यक्रम धुमडेवाडी येथे संपन्न झाला प्रास्ताविक गंगा गोकाकर यांनी केले यामध्ये खेळ पैठणीचा या खेळाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नेहा गोविंद पाटील यांनी मानाची पैठणी पटकावली श्री गणराया हे मानाचे स्थान देवता आहे महिला या बुद्धिमत्ता व कर्तृत्वाने कुठेही कमी नसून त्याच्या पाठीशी सर्वांनी उभे राहून संधी देणे ही सामाजिक जबाबदारी आहे संजय सावळे यांनी या कार्यक्रमात आपल्या अनोख्या शैलीने रंगत आणली महिलांना विविध मनोरंजक प्रश्नोत्तरे उखाणे तळ्यात मळ्यात झिम्मा फुगडी संगीत खुर्ची यासारख्या खेळातून आनंदमय वातावरण तयार केले प्रत्येक खेळातील विजयी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या यामध्ये स्नेहल पाटील, अस्मिता पाटील, शोभा पाटील, बागडी, विद्या पाटील यमुना पाटील या महिलांनी यश मिळविले कार्यक्रमाला जानबा पाटील कृष्णा पाटील यल्लापा पाटील शंकर पाटील उपस्थित होते आभार विद्या पाटील यांनी मानले